रामटेकमध्ये पौराणिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या रामटेकगड मंदिर येथे उद्याला होणारी त्रिपुरी पौर्णिमाचे जय्यत तयारी सुरू आहे. धार्मिक मान्यतेनुसार त्रिपुरासुरावर भगवान शंकराने विजय मिळवल्याचे स्मरण म्हणून रामटेक येथील श्रीराम लक्ष्मण मंदिरावर टिपूर जाळण्यात येते. उद्याला मध्यरात्री टिपूर जाळण्यात येणार आहे. विदर्भचे नव्हे तर मध्य प्रदेश व छत्तीसगड, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. रामटेकमध्ये यानिमित्त गड मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. मात्र गड मंदिर रिसिव्हर एस डी एम प्रितेश महाजन व पोलीस प्रशासनाकडून ही मोठी बंदोबस्तची तयारी करण्यात आली आहे. चुनावी आचारसंहितेतच हा उत्सव येत असल्याने यंदा प्रशासनाला दुहेरी कसरत करावी लागणार आहे.
श्री क्षेत्र रामटेक येथील कार्तिक पौर्णिमेचा उत्सवाची सांगता दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी शुक्रवारी रात्री बारा वाजता गडमंदिर येथील कळसावरती त्रिपुरारी ज्योत पेटवून करण्यात येईल. गेल्या महिन्याभरापासून म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा अशी काकडारती गडमंदिरात होत असते आणि वैकुंठ चतुर्दशीला विशेष पूजा, ज्या दिवशी हरिहर भेट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे भगवान महाविष्णूंना चातुर्मासात शय्येवरून जागो जागा करून ही सगळी व्यवस्था सुचारूप्रमाणे भगवान शंकरांना देणे असा हा कार्यक्रम असतो. म्हणजेच त्याला आपण हरिहर भेट म्हणतो. म्हणजे हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे महादेव अशी त्यांची पूजा वैकुंठ चतुर्दशीला होईल आहे. ज्या दिवशी आपण भगवान महाविष्णूंना बेल वाहत असतो आणि शंकराला तुळस वाहून अशी वैकुंठ चतुर्दशी पूजा इथे होत असते. तसेच रात्री बारा वाजता गणमंदिराच्या म्हणजेच राम मंदिराच्या कळसावरती त्रिपुराची ज्योत पेटवून आपल्या रामटेक येथील उत्सवाची सांगता होईल आहे. साधारणतः आपण पकडून चला की दहा ते पंधरा हजारच्या वरती भाविक या कार्तिक पौर्णिमेच्या उत्सवाला इथे येतील आहे. प्रशासनाच्या विशेष काळजीमुळे असं होत असतं की बरेच भाविक हे पार्किंगमध्येच गाड्या थांबवल्यामुळे तेवढ्या येण्याची संख्या कमी रोडावते, पण बरीच लोकं मग पायऱ्यांनी या मार्गस्थ होऊन गडमंदिरात येत असतात. मध्य प्रदेश, छत्तीसगड ही भागात या भागात रामटेक मंदिराचं विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळे त्या भागातली ज्याला आपण असं म्हणतो की घाटात घाटातले लोक सगळे असतात, त्यांचं विशेष महत्त्व या यात्रेला असतं. आणि बाकी nagpur जिल्ह्यातील भंडारा, तुमसर, चंद्रपूर, गोंदिया याही भागातून बऱ्यापैकी भाविक इथे यात्रेला येत असतात.
maharashtra टीव्ही चोवीस साठी अजय मेहरकुले, रामटेक.